शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर टोमॅटो रेट चेक करण्यात बघू शकता इतकी मोकार गर्दी आणि बघू शकता की भयानक अशी अशी आवक होती कांद्याच्या गाड्यांची, त्यामुळे मार्केटमध्ये कुठेही जागा नव्हती मित्रांनो, एकदम म्हणजे भयानक भयानक अशी गर्दी. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघू शकता आपण एक थरारक असं दृश्य तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ते दृश्य दाखवणार आहे की किती गर्दी होती आणि कसं प्रकारचे दृश्य होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्त वेळ वाया न घालवता आपण चालूया. टोमॅटोच्या आभारामध्ये आलेलो आहे आणि थोडीशी टोमॅटोची बी आवक आता हळूहळू कमी होत आहे. तर चला ही पहिली गाडी बघूया रेट. तर मित्रांनो मीडियम क्वालिटीचा जो माल आहे हा 151 रुपये याच रेंजमध्ये यांना मिळेल 141 रुपये. आणि अजून गाड्या आलेल्या होत्या बघू शकता, यांना मिळाला 151 रुपये आणि यांचा जो गोल्टी ज्यूस माल आहे तो गेला 91ला. तर मित्रांनो अशा प्रकारे आज मध्यम क्वालिटीच्या मालाची रेट आणि टॉप क्वालिटीचा माल सांगायला गेलं तर आलेली होती, चांगला माल होता साईजमधला, तर यांना आज रेट मिळालेले आहे 211 रुपये मित्रांनो. म्हणजे अजूनही मार्केट स्थिर आहे, कोणतंही कोसळलेलं नाही मार्केट. तर चांगल्या सुपर मालाला अजूनही 211 201 या रेंजमध्ये रेट मिळत आहे शेतकरी मित्रांनो. तर जर दाखवायला गेलं तर मध्यम क्वालिटीचा माल 141 ते 161 सरासरी आणि टॉप क्वालिटीचा माल जर सांगायला गेलं 211 रुपये. तर मित्रांनो अशा प्रकारे आज अंडाकृतीचं मार्केट होतं. तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला ठराविक दृश्य दाखवणार आहे, तर हेच बघा ते दृश्य कांदा मार्केटमधलंच. तर मित्रांनो इतकी गर्दी असल्यामुळे इथं अक्षरशः ट्रॅक्टर अडकलेली होती आणि गाडी निघत नव्हत्याचं हे थोडेसे भांडणं बिंडणं झालेले होते. बघू शकता बोला चाली आपण म्हणजे किती गर्दी. तर शेतकरी मित्रांनो आता टोमॅटोच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मिसिंग वाटलं चक्रीचे रेट. तर मित्रांनो आज नाही भेटले चक्रीची गाडी बघायला, तर एवढं सांगू इच्छितो की 10 मे ते 15 मेच्या दरम्यान जर तुम्ही चक्री लागवड करत असाल तर जरूर करा शेतकरी मित्रांनो. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, अजून व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. काही अडचण असल्यास कमेंट करा.